शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांना अभिवादन करतो. सर्वांना जय आदिवासी, जय वाल्मिकी, जय भीम. मी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महादेव कोळी जमातीचे आमरण अन्नत्याग उपोषण हे दोन जानेवारीपासून चालू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धाडस सामाजिक संघटनेतर्फे संभाजीनगर जिल्ह्यातर्फे पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. माझी या शासनाला विनंती आहे की आमचे तीन समाज बांधव गणेश इंगळे, गजानन धाडे आणि संदीप सपकाळ असे तीन शिलेदार आहे. हे दोन जानेवारीपासून आमरण अन्नत्याग उपोषणाला कोणतेही निडल्स न वापरता इथं बसलेलं आहे. माझी या शासनाला एक विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या स्कीमा राबवत्या आणि या स्कीमामधून तुम्ही सांगता की शासन आपल्या दारी आणि शासनाच्या दारी आम्ही दहा दिवसापासून बसलेलो आहे तरी शासन दखल घेत नाही. माझ्या माझ्या या जिल्हा अधिकाऱ्याला एक प्रश्न आहे, किरण पाटील साहेब, तुम्ही आमची आजपर्यंत दखल घेतली नाही, तुम्ही इकडे आमच्या सोबत येऊन बसण्याला तयार नाही, चर्चा करण्यासाठी तयार नाही. मला तर एक असा प्रश्न पडला आहे की गणेश भाऊ इंगळेंनी सांगितलं की जिल्हाधिकारी साहेब सांगताय की मला पंधरा दिवसाचा वेळ द्या, पंधरा दिवस अभ्यास करण्यासाठी द्या. अरे तुमचा जर काही अभ्यास नसेल तर एवढ्या खुर्चीवर बसले कशाला? बकऱ्या वळ्या मला जा, आमच्या समाज बांधवासोबत मोह वेचण्यासाठी जा, आमच्या समाज बांधवासाठी समाजासोबत टेंभुर्णीचे पाने पत्ते जमा करण्यासाठी जा, डिंक काढण्यासाठी जा. हे माझा तुम्हाला प्रश्न आहे. या खुर्चीवर बसण्यालायक तुम्ही नाहीये. तुम्हाला जर का पंधरा दिवस अभ्यास करण्यासाठी वेळ लागत असेल तर तुम्ही त्या खुर्चीवर बसायला पाहिजे नाही. आज आम्ही इथं समाज बांधव सर्व एकत्रित येऊन या शासनाचा निषेधार्थ डावळाचा कार्यक्रम केलेला आहे, मुंडन केलेला आहे. या शासनाला तरी जाग याचा पत्ता नाही. आज इथले दोन समाज बांधव यांची तब्येत देखील खालावलेली आहे. या शासनाला माझा इशारा आहे, या समाज बांधवांचा जर जीवाला धोका झाला तर अख्खा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. आमची लवकरात लवकर दखल घ्यावी एवढीच विनंती शासनाला, प्रशासनाला आहे. आणि इथल्या माझ्या लोकप्रतिनिधीला माझी एक विनंती आहे, आमची तुम्हाला लोकसंख्या गिनता येते, वोटिंग घेता येते. जवळपास आमचा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये महादेव कोळी जमातीचे सव्वा लाख वोटिंग आहे. ही सव्वा लाख वोटिंग तुम्हाला लोकप्रतिनिधी बनण्यासाठी आवश्यक वाटते. आणि जर आम्ही आमची जात मागू लागलो तर आम्हाला जात देत नाही, तेव्हा काय आमची वोटिंग गिनती करता तुम्ही? माझा लोकप्रतिनिधीला प्रश्न आहे, लोकप्रतिनिधी साहेब तुम्ही लवकरात लवकर इथं यावं, आमची दखल घ्यावी. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नुसते पुतळे उभे करून चालणार नाही. नुसत्या पुतळ्याच्या आश्वासन आश्वासन देऊन पुतळे बसून हे एवढं चालणार नाही. आम्ही आमच्या हक्काची जात मागू लागलो, आमचं शैक्षणिक विद्यार्थ्याचं नुकसान होऊ लागलं, आमचं कर्मचारी बांधवांचं नुकसान होऊ लागलं की जेणेकरून आम्हाला संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे बेचाळीस नुसार आम्हाला आरक्षण दिलंय. आम्ही आमची आमची फक्त जात मागू लागलो, जातीपेक्षा काही गाडी बंगला काही प्रॉपर्टी मागू लागलो नाही, आम्हाला फक्त जात द्या आम्हाला, एवढी मी विनंती करतो शासनाला. आणि त्वरित आमची या शा- उपोषणकर्त्याची, या शिलेदाराची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही या शासनाचा, प्रशासनाचा निषेधार्थ या बुलढाणा जिल्हा संपूर्णपणे कडकडीत बंद करू, अन्यथा <coughs> बंद करू, नाही तर आम्ही रस्ता रोको करू. आम्ही तात्काळ हा नियोजन करून जिल्हाधिकाऱ्याला, जिल्हाधिकारी साहेब किरण पाटील यांना आम्ही निवेदन देणार आहे. कडकडीत आम्ही जिल्हा बंदची हाक मारू, ही माझा शासनाला इशारा आहे. आणि याची जे बी आर्थिक नुकसान होईल, जे बी शासनाचे नुकसान होईल, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाचीच असेल. याचा गुन्हेगार हा आदिवासी कोळी जमात बांधव नसणार आहे. जेणेकरून आम्ही दहा दिवसापासून इथं बसलेलो आहे, आजपर्यंत आमची शासन दखल घेऊ नाही लागलो. आणि आम्ही संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या मार्गाने आम्ही इथं बसलेलो आहे. जर आम्हाला वाल्ल्या होण्याची वेळ येत असेल, आम्ही वाल महर्षी वाल्मिकी म्हणून जगू लागलो. जर आम्हाला वाल्ल्या म्हणून वेळ यायची वेळ जर तुम्हाला येऊ द्यायची असेल तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की वाल्ल्या झाल्यावर, महर्षी वाल्मिकीचा वाल्ला झाल्यावर पळती भुई आम्ही शासनाला केल्याशिवाय सोडणार नाही आणि जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा या जिल्हाधिकाऱ्याला मध्ये पाय देखील टाकू देणार नाही. एवढंच बोलतो. जय आदिवासी, जय भीम, जय धाडस.